मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत एका अभिनेत्रीच्या कारकिर्दीविषयी. खरं तर bollywood इंडस्ट्री हे जे सिनेविश्व आहे तिथे फिटनेस असेल किंवा मग झिरो फिगर, ग्लॅमर, फॅशन या सगळ्या गोष्टीला महत्त्व असतं आणि या सगळ्यामध्ये याचं फॅड आणि trend जे आहे ते कायम असतं. पण या क्षेत्रात आपलं वैविध्यपूर्ण अस्तित्व जे आहे ती ही अभिनेत्री टिकून आहे. तिच्या अभिनयाने तिने कायमच प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. मग विविध कार्यक्रमांमध्ये, इव्हेंट्समध्ये तिचा साडीतला साजशृंगार असेल किंवा मग चित्रपटांमधल्या वैविध्यपूर्ण भूमिका, ठाम मत मांडणं असेल तर दुसरीकडे विविध भूमिकांसाठी मिळालेले मोठे पुरस्कार, या सगळ्यात या अभिनेत्रीनं एक वेगळं अस्तित्व स्थापित केलेलं आहे. मी बोलते अभिनेत्री विद्या बालनविषयी. विद्या बालननं या सिनेविश्वात 20 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि यशस्वीपणे काम केल्यानंतर कुठेही या क्षेत्रामध्ये तिने तिचं स्टारडम जे आहे ते कधीच मिरवलं नाही. विद्या बालनच्या या 20 वर्षांच्या कारकिर्दीवर आपण आज नजर टाकणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, 10 जून 2005 parineeta हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये मोठ्या पडद्यावर एक वेगळा चेहरा, एक वेगळं काम बघायला मिळालं ते विद्या बालनच्या स्वरूपामध्ये. म्हणजे परिणीतामधल्या तिच्या कॅरेक्टरचा जो एलिगन्स असेल, जो नाजूकपणा जो आहे, पहिल्याच चित्रपटात विद्याने ओळखला मला असं वाटतं. आणि त्याच्यामुळे जेव्हा तिने ते काम केलं त्यामुळे परिणीतानंतर vidya balan चर्चेचा विषय ठरली. मग तिचा स्क्रीन प्रेझेन्स असेल किंवा तिचं काम जे आहे ते लक्ष वेधून घेणारं ठरलं. पण त्यानंतरची जी काही विद्याची कामं बघितली, फॉर एक्झाम्पल आपण जर parineeta ते थेट डर्टी पिक्चरचा जर विचार केला की काय पद्धतीचं काम आहे, व्यक्तिरेखेच्या खोलात जाऊन काम करणं जे आहे ते विद्याकडनं जाणवतं. एवढंच नाही तर व्यक्तिरेखा ती चांगलीच ओळखते, त्यामुळे प्रेक्षकांना ती रिलेट होणारी आणि कनेक्ट होणारी वाटतात आणि ती खरीखुरी वाटतात. मला असं वाटतं विद्या बालनच्या अभिनयाची खरी ताकद बघायला मिळाली ती bhool bhulaiyaa या चित्रपटामधनं. म्हणजे मोठ्या कलाकारांची फळी, एक हॉरर comedy जॉनर या चित्रपटाचा, तर दुसरीकडे एका पात्राच्या दोन बाजू विद्याला या चित्रपटात साकारायच्या होत्या. एक चॅलेंजिंग काम होतं, पण मला असं वाटतं विद्यानं ते लीलया पार पाडलेलं आहे. ही भूमिका विद्याने अक्षरशः आयकॉनिक बनवली आहे. मग ते पात्र असेल, ते पात्राचे डायलॉग्स, आम्ही जे तुमार हे जे गाणं आहे त्याच्यातला तो डान्स असेल, तो परफॉर्मन्स असेल, या पात्रातील विविध सीन्स असतील, उत्तम पद्धतीनं विद्यानं साकारले. त्यानंतर bhool bhulaiyaa 3 मध्ये देखील विद्या झळकली. मला असं वाटतं की तिने पुन्हा एकदा स्वतःलाच या चित्रपटातनं चॅलेंज केलं असं म्हणावं लागेल, कारण bhool bhulaiyaa या सिरीजचा जेव्हा केव्हा विद्या भाग होते तेव्हा ते बघणं इंटरेस्टिंग ठरतं. पण bhool bhulaiyaa 3चं महत्वाचं कारण म्हणजे vidya balan आणि माधुरी दीक्षित हे दोन आयकॉनिक कॅरेक्टर्स, आयकॉनिक अभिनेत्री या चित्रपटाच्या निमित्ताने एकत्र आल्या आणि एक वेगळं कॉम्बिनेशन या निमित्तानं बघायला मिळालं. मग त्याच्यात त्यांच्या अभिनयाची जुगलबंदी असेल किंवा डान्सची जुगलबंदी या चित्रपटाचा प्लस पॉईंट ठरली. पण नो वन किल्ड जेसिका सारखा चित्रपट जिथे vidya balan आणि राणी मुखर्जी अशा दोन ताकदीच्या अभिनेत्री, जेव्हा केव्हा vidya balan अशा अभिनेत्रींसोबत किंवा कॉम्पिटेटिव्ह को स्टार्स सोबत काम करते तेव्हा कुठेही वरचढ वाटत नाही, एक बॅलन्स जो आहे तो कायम राखला जातो असं वाटतं. पण मला वाटतं ते त्या चित्रपटांच्या दिग्दर्शकांचंही तितकं श्रेय आहे की जेव्हा केव्हा असे आयकॉनिक कॅरेक्टर्स किंवा अभिनेत्री एकत्र येतात तेव्हा तो बॅलन्स जो आहे तो राखला जातो आणि विशेष करून विद्या बालनच्या चित्रपटामध्ये ते प्रकर्षाने जाणवतं. सत्य व्यक्तिरेखेवर आधारित dirty picture हा चित्रपट देखील विद्याने केला आणि जिथे ही बायोपिक तिने केली. सिल्क स्मिताचं आयुष्य तिनं अक्षरशः पडद्यावर जिवंत केलं आणि या कामामुळे ती खरी entertainment क्वीन असल्याचं तिनं सिद्ध केलं. म्हणजे एखादी भूमिका साकारण्यासाठी फक्त फिटनेस गरजेचं नसून या भूमिकेसाठी तिनं वजन वाढवलं आणि तिच्या ग्लॅमरची जी एक परिभाषा आहे ती एक वेगळी परिभाषा विद्याने समोर आणली. 2011 मध्ये या भूमिकेसाठी, या चित्रपटासाठी विद्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आणि इतरही महत्वाचे जे पुरस्कार आहेत ते विद्याने तिच्या नावावर केले. त्यानंतर 2014 मध्ये सगळ्यात मोठा आणि सर्वोत्तम मानला जाणारा पद्मश्री सारखा पुरस्कार देखील विद्याला मिळालेला आहे. पण विशेष करून 2010, 2011, 12 या 3-4 वर्षाचा उल्लेख करायचा झाला तर 2010 मध्ये आलेला इश्किया असेल किंवा त्यानंतरचे चित्रपट आणि त्या भूमिका एकापेक्षा एक आणि अशा हटके भूमिका करत हे 3-4 वर्ष जे आहेत ते विद्याने चांगलेच गाजवले. आणखीन एक shakuntala devi या चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर पुन्हा एकदा एक बायोपिक आणि गणित तज्ञाची भूमिका या भूमिकेत खूप करण्यासारखं होतं, जिथे विद्याच्या अभिनयाचा खरा कस लागला असं आपण म्हणूयात. कारण खूप गोष्टी आहेत या कॅरेक्टर्समध्ये, एक इमोशन आहे किंवा एक विविधता आहे, एक वेगळा इंटेलिजन्स जो आहे या भूमिकेमध्ये, एक ह्युमर आहे, या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे या भूमिकेत विद्याला साकारायच्या होत्या. त्यामुळे एक वेगळं चॅलेंज पुन्हा एकदा होतं आणि ते विद्याने उत्तम पद्धतीनं सादर केलेलं आहे. विद्याच्या काही अंडररेटेड फिल्मपैकी ही असू शकते, कारण मला असं वाटतं की या चित्रपटाला हवं तितकं यश जे आहे ते मिळालं नाही. कहाणीसारखा चित्रपट असेल ज्याच्यामध्ये सस्पेन्स थ्रिलर आहे, जे गूढ आहे ते कॅरेक्टर्समधनं कायम ठेवायचं होतं, ते देखील विद्याने सादर केलेलं आहे. त्यानंतर आलेले इश्किया चित्रपट असेल किंवा मग नो वन किल्ड जेसिका, पा, हे बेबी यासारखे चित्रपटांमधनं विद्यानं तिच्या कामाची विविधता आणि वेगळेपण जे आहे ते दाखवलेलं आहे. आणि या सगळ्यात मग guru चित्रपट कसा विसरून चालेल, ज्याच्यामध्ये कमी स्क्रीन प्रेझेन्समध्ये देखील विद्याने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. कमी स्क्रीन प्रेझेन्समध्ये देखील विद्या या चित्रपटात भाव खाऊन गेली आहे. म्हणजे एका अपंग मुलीची विद्याने भूमिका केली, काही महत्वाचे जे सीन आहेत या चित्रपटामधले ते विद्याने उत्तम पद्धतीनं सादर केले.
Vidya बालनच्या या 20 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तिने कुठेच तिचं स्टारडम दाखवलं नाही किंवा ते मिरवलंही नाही. मला असं वाटतं तिचा थेट आणि बिनधास्त अंदाज आहेच, जो तिच्या विविध भूमिकांमधनं किंवा कधी कधी खऱ्या आयुष्यातही बघायला मिळतो. पण तिचा मनमिळाऊ स्वभाव ही तिच्या व्यक्तिरेखेची किंवा व्यक्तिमत्वाची एक वेगळी बाजू कायम दर्शवते. हे क्षेत्र जिथे गटबाजी आहे, गटबाजीबद्दल बोललं जातं, त्यात कुठेही कोणत्या गटाचा भाग न होता आपल्या अभिनयाच्या जोरावर या क्षेत्रात vidya balan पाय रोवून उभी आहे. पत्रकार म्हणून विचाराल तर मला असं वाटतं कायम वेगळेपणासाठी, वेगळ्या प्रश्नांसाठी, वेगळ्या उत्तरासाठी देखील ती कायम तयार असते आणि यातूनच तिच्या कामाबद्दलची चिकाटी जी आहे ती बघायला मिळते. Vidya बालनच्या पुढील वाटचालीसाठी तिला शुभेच्छा आणि आगामी काळात देखील विद्याच्या अनेक वैविध्यपूर्ण भूमिका आपल्याला बघायला मिळतील एवढं नक्की आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. बघत रहा Sakal Premier.